संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्री माता, दलितांची आई रमाई, चक्रवर्ती सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण महामानवांना मी त्रिवार अभिवादन करते आणि आजच्या या ग्रंथवाचनाला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत जीवकाची धम्मदीक्षा. जीवकाने जो जीवक होता तो एक वैद्य होता आणि यानं कशा प्रकारे धम्मदीक्षा घेतलेली आहे आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत. जीवक हा पहिले काय होता, त्याची निर्मिती कशी झाली, तो कसा आला, तो कोणाचा पुत्र होता, तर हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला कळणार आहे. तर जीवक हा राजगृह नगरी जी होती, या राजगृह नगरीमधल्या एका शालवती नावाच्या वेश्येचा मुलगा होता हा जीवक. शालवती नावाची एक वेश्या होती, तिला झालेलं हे मूल म्हणजे जीवक. अनौरस असल्यामुळे जन्मल्याबरोबर ते मूल एका टोपलीत घालून मातीच्या ढिगावर टाकून देण्यात आलं. म्हणजे त्याला कोणी पिता नव्हता, म्हणजे त्याचा पिता कोण होता हे माहीतच नव्हतं, कारण तो एका वेश्येचा मुलगा होता आणि तो मग अनौरस होता. मग त्याला वडील वडिलाचं नाव द्यायला कोणी तयार नव्हतं, म्हणून त्याच्या आईनं काय केलं की याला तर पिता नाही, म्हणून तो जसा त्याचा जन्म झाला, जन्मल्याबरोबर तिनं त्याला एका टोपलीत टाकलं आणि मातीच्या ढिगाऱ्यावर तसंच सोडून दिलं, टाकून दिलं एका जन्मलेल्या मुलाला. त्या मातीच्या ढिगाऱ्याजवळ तो तसाच पडलेला होता एका टोपलीमध्ये आणि ते एवढं छोटंसं बाळ नुकतंच जन्मलेलं काही दिवसांचं, ते पाहिल्याबरोबर बरेचसे लोक त्या मुलाकडे गर्दी करून उभे राहिले आणि गर्दी करून उभे राहून त्याच्याकडे एकटक पाहत होते सर्व त्या राजगृह नगरीमधले लोक. राजकुमार अभय हा एक राजाचा मुलगा होता, अभय नावाचा राजकुमार. राजकुमार अभय त्या बाजूनं जात होता काहीतरी देशाटन करण्यासाठी. जे राजे लोक पहिल्या काळामध्ये जसे संपूर्ण देशामध्ये फिरत असत की आपल्या देशामध्ये व्यवस्थित कारभार चालू आहे का, सगळं काही व्यवस्थित चालू आहे का, हे पाहण्यासाठी तो राजकुमार जात होता आणि त्याने त्या लोकांची गर्दी बघितली. ही गर्दी बघितल्याबरोबर त्या लोकांना विचारलं त्या राजकुमाराने, त्या राजाच्या मुलाने की इथे कशाची गर्दी आहे बा, काय आहे इथे, एवढी मोठी गर्दी कशाची जमलेली आहे एवढ्या लोकांची. तर हे विचारल्यावर लोकांनी त्याला सांगितलं की ते बाळ त्या मुलाला पाहण्यासाठी कोणीतरी ते एक छोटंसं बाळ नुकतंच जन्मलेलं त्या मातीच्या ढिगाऱ्यावर आणून टाकलेलं आहे आणि ते जिवंत आहे. म्हणून आम्ही हैराण होऊन तिकडे पाहत आहोत. आम्हाला आश्चर्य वाटत आहे की एवढं जन्मल्याबरोबर हे नुकतंच जन्मलेलं बाळ इथं कोणी टाकलं असावं. म्हणून ते बाळ तिथं पडलेलं होतं, पण ते बाळ जिवंत होतं, म्हणून त्या मुलाला जीवक असं नाव देण्यात आलं. त्याला फेकून तर दिलं होतं, टाकून तर दिलं होतं तिथे, पण ते जिवंत असल्यामुळे त्याला जीवक नाव देण्यात आलं त्या ठिकाणी. आणि अभय नावाच्या या राजकुमाराने त्याला दत्तक घेतलं, त्या राजाच्या पुत्राने त्याला दत्तक घेतलं आणि त्याचं पालनपोषण केलं, त्याला मोठं केलं, त्याचं शिक्षण वगैरे सगळं या राजाच्या मुलानं केलं, अभय नावाच्या राजकुमारानं. जीवक मोठा झाला आणि मोठा झाल्यावर आपण कसं वाचलो हे त्याला समजलं की आपण कोणाचा पुत्र आहो, आपण वाचलो कसं, आपली अवस्था काय होती जन्मल्याबरोबर, हे सगळं त्याला समजलं. आणि इतरांना वाचवण्याची तीव्र इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. त्याला वाटलं मला तर फेकून दिलं होतं, पण मी जिवंत होतो आणि मलाही कोणीतरी वाचवलं. म्हणून तो जेव्हा मोठा झाला तेव्हा त्यालाही त्याच्या मनामध्ये तीव्र इच्छा निर्माण झाली की मी पण आता सगळ्यांचे जीव वाचवत राहील. त्याच्या पण मनात एक इच्छा निर्माण झाली की मी पण लोकांचे जीव वाचवत राहील, मी पण कोणाचा तरी जीव वाचवीन, असं त्याच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली. म्हणून अभय राजकुमाराला न कळवता आणि त्या राजकुमाराची संमती न घेता तो तक्षशिला विद्यापीठात गेला, जे संपूर्ण विश्वामधले जेवढे काही राजे लोक असत त्या संपूर्ण म्हणजे आपल्या भारतामधले सुद्धा सर्व राजा लोकांचं जे शिक्षण होत होतं, एवढं मोठं महाविद्यालय आहे हे तक्षशिला विद्यापीठ होतं हे. आता सध्याच्या स्थितीत पाकिस्तानमध्ये तक्षशिला विद्यापीठ आहे. या तक्षशिला विद्यापीठामध्ये मोठमोठे राजे लोक लहानपणी बाल्यावस्थेत त्यांना शिक्षण त्या ठिकाणी देण्यात येत होतं. राजे लोकांच्या मुलांसाठी होतं हे स्पेशल. आणि त्या विद्यापीठात तो त्या अभय नावाच्या राजकुमाराला ज्यानं त्याचं पालनपोषण केलं होतं त्याला न सांगता तसाच निघून गेला शिक्षण घेण्यासाठी. आणि तिथं सात वर्ष त्यानं शिक्षण घेतलं जीवकानं. सात वर्ष त्यानं वैद्यकीचा अभ्यास केला, डॉक्टरकीचा अभ्यास केला, डॉक्टर बनला आणि राजगुराला डॉक्टर बनून परत आला. आणि परत आल्यानंतर त्यानं आपल्या वैद्यकीय व्यवसाय सुरू केला, म्हणजे आपला एक दवाखाना काढला, लोकांचे उपचार करू लागला, आजार बरे करू लागला आणि थोड्याच काळात या व्यवसायात त्यानं मोठं नाव कमावलं. एक चांगला डॉक्टर बनला तो जीवक. या व्यवसायामध्ये त्यानं मोठं नाव कमावलं आणि कीर्ती मिळवली, त्याची सगळीकडे वाहवा होत गेली, कीर्ती पसरत गेली. मग साकेत येथील एका श्रेष्ठीची बायको होती, साकेत नगरी जी होती ना, एक असेल मोठा श्रेष्ठी धनवान, या श्रेष्ठीची बायको होती. ही त्याला मिळालेला पहिला रोगी होती. सगळ्यात पहिले उपचार त्यानं जीवकानं एका श्रेष्ठीच्या बायकोवर केलेला होता. पहिला रुग्ण तिच्या त्याच्या जवळचा, आणि तिला बरी करण्याबद्दल त्याला सोळा हजार कार्षापण, एक गाडी, एक मोलकरीण आणि एक घोडागाडी इतका मोबदला त्याला मिळालेला होता. त्यानं तिचा आजार बरा केला होता त्या श्रेष्ठीच्या बायकोचा. श्रेष्ठी म्हणजे एक धनवान माणूस, विपुल, जसा आपला अनाथपिंडिक आणि विशाखा माता होती तशासारखं. म्हणून त्या श्रेष्ठीनं त्याला त्याच्या बायकोला बरा केल्याबद्दल त्याला सोळा हजार कार्षापण दिले आणि एक गाडी, एक मोलकरीण आणि एक घोडागाडी त्याला दिली. त्याचा लौकिक ओळखून अभय नावाच्या राजकुमारानं त्याला राहण्यासाठी आपल्या राजवाड्यातच जागा दिली. राजकुमारानं पुन्हा त्याला आपल्या घरी आणलं आणि आपल्या राजवाड्यामध्ये त्याला राहायला जागा दिली. आणि राजगृह येथे त्याने बिंबिसाराला त्रासदायक अशा भगंदर रोगापासून मुक्त केलं होतं. भगंदर नावाचा रोग बिंबिसार राजाला झालेला होता. या राजाला या जीवक नावाच्या वैद्यानंच बरं केलं होतं त्याचा रोग. आणि त्यासाठी बिंबिसाराच्या पाचशे राण्यांचे जेवढे काही अलंकार होते, जेवढे काही दागदागिने होते, त्या बिंबिसार राजाच्या पाचशे राण्या होत्या. आणि या पाचशे राण्यांचे किती सारे अलंकार असतील, किती सारे दागदागिने असतील, ते सर्वच्या सर्व अलंकार त्याला बक्षीस म्हणून त्या राण्यांनी दिले त्यांच्या राजाला बरं केल्याबद्दल. जीवकाने उल्लेखनीय असे केलेले इतर काही उपचार म्हणजे राजगृहातील एका श्रेष्ठीवर केलेली कवटीची आणि बनारस येथील एका श्रेष्ठीच्या मुलाला झालेल्या आतड्याच्या एका जुनाट रोगावरील त्यांना सगळ्यात पहिली शस्त्रक्रिया केली, म्हणजे सगळ्यात पहिलं ऑपरेशन केलं त्याने तिथे त्या काळात. तिथे कवटीची कवटीवर त्यानं ऑपरेशन केलं डोक्याची. बनारस येथील एका श्रेष्ठीच्या मुलाला एक आतड्याचा जुना रोग झालेला होता, त्या आतड्याच्या जुनाट रोगाचं सुद्धा ऑपरेशन जीवक नावाच्या वैद्यानंच केलं होतं, हे जीवकनंच केलेलं होतं. राजा आणि राजस्त्रिया यांचा राजवैद्य म्हणून जीवकाची मग नेमणूक झाली. आता तो काय ठरला, राजा आणि त्या राज्यामधल्या त्या राजवाड्यातल्या जेवढ्या राजाच्या स्त्रिया असेल, राज्यस्त्रिया असेल, त्या सर्वांचा तो राजवैद्य म्हणून झाला. जसा आपला फॅमिली डॉक्टर जसा असतो तशा टाईप त्याला राजवैद्य म्हणून घोषित करण्यात आलं जीवकाला. परंतु जीवकाचा भगवान बुद्धाकडे फारच ओढा होता. जीवकाचं मन भगवान बुद्धाकडे जात होतं, त्यामुळे तो भगवंताचा आणि त्यांच्या संघाचा वैद्य म्हणूनही काम करत होता. म्हणजे कोणत्या भिक्षूला काही आजार झाला का, कोणी भिक्षू आजारी आहे का, त्यांच्याकडे सुद्धा तो काम करत होता, त्यांचा सुद्धा देखभाल करत होता, वैद्यकीय सेवा त्यांना देत होता.
तो भगवंताचा शिष्य झाला आणि तो आजारी आणि जखमी लोकांना उपचार करण्यास मोकळा राहावा म्हणून भगवान बुद्धांनी त्याला भिक्षूची दीक्षा काही दिली नाही. कारण तो जर भिक्षू बनला असता तर त्याला उपचार करता आले नसते, तो मोकळा राहिला नसता, त्याला एका म्हणजे नियमाच्या बंधनात राहावं लागलं असतं. भिक्षूंचे खूप कठीण नियम असतात, म्हणून त्याला जखमी लोकांचा त्याला उपचार करता यावा, कधी पण मन मोकळेपणाने त्याला कोणाचाही उपचार करता यावा, कोणाचाही रोग बरा करण्यासाठी त्याला धावपळ करता यावी, यासाठी भगवान बुद्धांनी त्याला भिक्षू बनवलं नाही, भिक्षूची दीक्षा त्याला दिली नाही. मग बिंबिसाराच्या मृत्यूनंतर जीवक त्याचा मुलगा अजातशत्रू याच्या पदरी राहिला. जेव्हा बिंबिसार राजाचा मृत्यू झाला तेव्हा जीवक नावाचा हा वैद्य जो बिंबिसार राजाचा मुलगा होता अजातशत्रू नावाचा, या अजातशत्रूच्या पदरी राहिला आणि अजातशत्रूने पितृवधाचा गुन्हा केला होता. म्हणजे तेव्हा अशी परंपराच होती की आपल्या पिताला मारणे आणि पदावर बसणे, सिंहासनावर बसणे, अशी खूप क्रूरपणे प्रथा चालत होती त्या काळी राजे लोकांची. मग अजातशत्रूने पितृवधाचा गुन्हा केला, स्वतःच्या पित्याला मारून तो सिंहासनावर अजातशत्रू आरूढ झाला, बसला आणि त्याला भगवंताकडे आणण्यास तो कारणीभूत झाला. मग गुन्हा केला होता ना अजातशत्रूने, म्हणून अजातशत्रूने पितृवधाचा गुन्हा केल्यानंतर त्याला भगवान बुद्धाकडे आणण्यास जीवकच कारणीभूत ठरला. मग अशा प्रकारे जीवकाचे धर्मांतर झालेले आहे. जीवकाला धम्मदीक्षा काही दिलेली नाही आहे, पण तो भगवान बुद्धाचा एक अनुयायी बनून राहिलेला आहे. शेवटपर्यंत त्यांना सर्वांना वैद्यकीय वैद्यकीय सेवा पुरवलेली आहे. तर उद्या आपण पाहणार आहोत रट्ठपालाचे धर्मांतर. तर भगवान बुद्धाच्या धम्माचा प्रसार करण्याची प्रतिज्ञा आपण या ठिकाणी घेणार आहोत. प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
जीवसृष्टी आहे असीम,
जीवसृष्टी आहे असीम,
ती भवसागर पार नेण्याची
ती भवसागर पार नेण्याची
प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
आपणात दोष असंख्य
आपणात दोष असंख्य
हे नष्ट करण्याची
हे नष्ट करण्याची
प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
आहेत सत्य अनंत,
आहे सत्य अनंत,
ती पूर्ण आकलण्याची
ती पूर्ण आकलण्याची
प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग
भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग
तो संपूर्ण साध्य करण्याची
तो संपूर्ण साध्य करण्याची.
साधु साधु साधु.